मतमोजणी प्रक्रियेसाठी नांदगाव प्रशासकीय यंत्रणा सज्ज. नव्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत शनिवारी मतमोजणी प्रक्रियेसाठी नाशिकच्या नांदगावमधील संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. या इमारतीत खालच्या मजल्यावर स्ट्रॉंग रूम करण्यात आला असून पहिल्या मजल्यावरील सभागृहात एकूण 14 टेबलांवर प्रत्यक्ष मतमोजणीला उद्या शनिवारी सकाळी 8 वाजेला प्रारंभ होणार आहे. सर्वात आधी पोस्टल बॅलेट आणि इलेक्ट्रॉनिक पोस्टल बॅलेटची मोजणी करण्यात येणार आहे. त्यानंतर EVMमधील मतांची मोजणी सुरू करण्यात येईल. जवळपास तासाभरानंतर झालेल्या मतदानाच्या निकालाचा पहिला कल अपेक्षित असून एकूण मतमोजणीसाठी 25 फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी सुपरवायझर, एक पर्यवेक्षक आणि एक मतमोजणी सहाय्यक, एक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. स्ट्रॉंग रूममधून EVM machine आणण्यासाठी प्रत्येक टेबलनिहाय स्वतंत्र शिपायांची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होणार असून यासाठीही स्वतंत्र 14 टेबलांची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठा फौजफाटा तैनात असणार आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नीट घ्या शूटिंग.
हां.